थांब भैया इथं. बाळासाहेबाला आणा बाहेर बोल.
मला ओबीसीमध्ये आले तेव्हापासून मला काय टेन्शन मला पूर्ण समाज पहिले ओबीसीमध्ये खूप प्रॉब्लेम होते. तुझ्या नोकरीचं कसं होईल? तर तेवढीच गोष्ट कोण मजुरी करून मला पूर्ण करून शिक्षणाला. पूर्ण मराठा समाजात आले त्यांना टेन्शन मी माझं कसं माझ्या नोकरीचं
नंबर काय?
Beed जिल्ह्यामध्ये ओबीसी आरक्षणाचा आता दुसरा बळी या ठिकाणी गेलेला आहे. जे काही बीड तालुक्यातील नाथापूर येथील शेतकरी आहेत, भूमिहीन आहेत, गोरख देवडकर हे ओबीसी समाजातील कुंभार समाज आणि त्यातील उपजात जे आहे ती कुंभार. शेवटी जमीन नाही, मुलींना शिक्षण द्यायचं आहे, संसाराचा गाडा वळायचा आहे, मात्र हा गाडा आता बंद पडला आहे. कारण मागच्या 8 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जे काही ओबीसीच्या कुणबी नोंदी आणि त्या संदर्भात झालेला गदारोळ पाहता उपजाती आहेत, त्या उपजाती आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे याच चिंतेतून गोरख देवडकर यांनी आपलं जीवन संपवलं आहे. माझ्यासोबत त्यांचा परिवार आहे. काय व्यथा होत्या आपलं जीवन संपवताना त्यांनी आपल्या मुलीशी बोलून दाखवलं होतं, काय व्यथा होत्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगशील, काय म्हणत होती बाबांना तू, काय सांगशील? काय कोणत्या नावाने बोलत होतीस बाबांना, कोणत्या नावाने बोलत होतीस,
काही नाही, ते पप्पा म्हणूनच बोलत होते.
काय बोलले त्यासोबत?
8 दिवसापूर्वी ते बोलत होते की पूर्ण मराठा समाजात ओबीसी मध्ये आले, आता तुझ्या नोकरीचं कसं होईल? सतत ते ह्याच गोष्टी सांगायचे. 8 दिवसापूर्वापासून आजपर्यंत ते मला एवढीच गोष्ट म्हणायची की आता तू लागशील का नाही लागशील, आता पहिलेच ओबीसी मध्ये एवढे कॉम्पिटिशन होते, त्यात परत मराठा समाज पण आलाय. त्यामुळे त्यांना एवढ्याच गोष्टीची एक मनात एक टेन्शन होतं त्याच गोष्टीचं. सारखं असं शांत शांत राहायचे, कुणाला बोलत नव्हते. बोललं तर फक्त एवढंच बोलून दाखवायचे की तू लागशील का नाही लागशील. त्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं.
नक्कीच पाहायला गेलं तर हे टोकाचं पाऊल केवळ आपली मुलगी गेल्या 3-4 वर्षापासून सातत्यानं स्पर्धा परीक्षा म्हणा, पोलीस भरती म्हणा, विविध सरकारच्या नोकऱ्या आहेत त्यासाठी झगडत होती, मात्र यश येत नव्हतं, कारण आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पुन्हा या ठिकाणी उपस्थित होतोय, त्यामुळेच आपलं जीवन संपवलंय. माझ्यासोबत काही बांधव आहेत, काय वाटतंय तुम्हाला? आरक्षणाचा दुसरा बळी पडतोय, ओबीसी आरक्षणावर कुठेतरी अन्याय होतोय, त्यामुळं टोकाचं पाऊल उचलतायत, काय सांगताय?
खरं तर या महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडत आहेत. आम्ही सातत्यानं सांगतोय की गाव खेड्यातला माझा ओबीसी बांधव बारक्या बारक्या जातीतला अत्यंत तणावामध्ये जगत आहे, तणावामध्ये वागत आहे. आम्ही फिरत असताना सातत्यानं या ओबीसी चळवळीत काम करत असताना आम्ही सांगतोय की तुम्ही गाव खेड्यात येऊन बघा की हा समाज अत्यंत म्हणजे दबावाखाली आणि तणावाखाली वागत आहे. आणि त्याचंच हे एक उदाहरण आहे की आपली मुलगी पोलीस भरतीची तयारी करते, 5 मुली त्या देवडकर माझ्या बांधवाला होत्या. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आवाहन करतो आपल्या माध्यमातून की अजून किती ओबीसी बांधवाचे तुम्हाला बळी घ्यायचे, अजून किती कराड सारख्या, देवडकर सारख्या, चव्हाण सारख्या या ओबीसी बांधवाचे तुम्हाला बळी घ्यायचे. याच गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी तुम्हाला त्या महाराष्ट्राच्या खुर्चीवर बसवलंय आणि तुम्ही अशा पद्धतीचं जर यांच्याकडं दूर म्हणजे नजर अंदाज करत असताल, अशा पद्धतीचं हे करत असताल तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आम्ही हा ओबीसी बांधव आहे तो संपूर्ण या कुटुंबाच्या पाठीमागे उभा तर आहोत, परंतु सरकार म्हणून आपण लवकरात लवकर या कुटुंबाकडे आपले जे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, लवकरात लवकर पाठवून आणि आपण राज्याचे गृहमंत्री आहात, गृहमंत्री असताना ऑलरेडी त्या माझ्या समाज बांधवाची मुलगी पोलीस भरतीची तयारी करत आहे, तर लवकरात लवकर त्या मुलीला आपण गृहमंत्री असल्यामुळं पोलीस भरतीत सामावून करून घ्यावं आणि त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करावा. नसता आम्ही ओबीसी समाज म्हणून या बीड जिल्ह्यातच सोडा, महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करू. तुम्ही लवकरात लवकर आत्ताच्या आत्ताच माझी तर अशी मागणी आहे की जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय यांना सांगून त्याचं स्पॉट पंचनामा ते करून त्यांच्या घरापर्यंत आर्थिक मदत कशी जाईल याची दक्षता तुम्ही स्वतः घ्या. नाही घेतल्या तर आम्ही आमचे ओबीसी बांधव आमच्या या भगिनीला आणि त्यांच्या कुटुंबाला आम्ही आमच्या पद्धतीने या महाराष्ट्रात बीड जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील समाज बांधव वर्गणी करून त्यांच्या कुटुंबाला आम्ही आर्थिक मदत करू. परंतु तुम्ही एक कुटुंब प्रमुख म्हणून, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणजे तुम्ही प्रत्येक कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आहेत, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतोय, आपल्या माध्यमातून आवाहन करतोय आणि या विनंतीचं तुम्ही कितपर्यंत गांभीर्य घ्यायचं घ्यावा, नाही तर ओबीसी समाज तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच पाहायला गेलं तर हे जे काही नाथापूरचे शेतकरी आहेत ते भूमिहीन आहेत. आपली उपजीविका पारंपरिक पद्धतीनं जगलत असताना, झगडत असताना, संसाराचा गाडा ओढत असताना हे या संसाराच्या गाड्याला बंद पडण्याचं काम या ठिकाणी नक्की झालंय. माझ्यासोबत काही बांधव आहेत, काय सांगाल? एकंदरीत पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाची सध्याची भूमिका काय आहे? कारण रात्रीपासून या ठिकाणी देवडकर याच ठिकाणी आहेत, कुठंच अजून पाऊल उचललं गेलं नाही, काय मागणी आहे?
हा तिसरा बळी आहे. भारत कराड, धाराशिवचा पवन चव्हाण आणि आमचा भाऊ गोरख देवडकर हा तिसरा बळी आहे. फडणवीस साहेबांना विनंती आहे, साहेब आमच्या आणखी किती बळी घेणार आहे तुम्ही? आणि खेदाची बाब आहे, प्रशासनातील एक सुद्धा माणूस इथं आला नाही. पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या एकाही माणसानं, एकाही पोलीस अधिकाऱ्याने आमच्याशी यांच्याशी कुटुंबाची म्हणजे संवाद साधलेला नाही, ते भेटीसाठी आलेले नाहीत. शासनाला आमची विनंती आहे, लवकरात लवकर कारवाई करावी. आमच्या भगिनीला 5 मुली आहेत त्यांना साहेब, आणि आपली मुली पोलीस प्रॅक्टिस करत होती. आपल्या मुलीचं आता लागू शकत नाही, आपलं आरक्षण गेलंय आणि याच चिंतेतून आमच्या बांधवांना आत्महत्या केली. तरी फडणवीस साहेबाला विनंती आहे की लवकरात लवकर तुमच्या प्रशासनातील माणसं इथं पाठवा. सकाळपासून पावसा रात्रीपासून ताटकळत आम्ही सगळे बसलेलो होतो, आणखी एक सुद्धा माणूस इथं आलेला नाही. लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी आणि यांना 50 लाख रुपयाची तातडीची मदत शासनाने द्यावी, ही सुद्धा मी शासनाकडे विनंती करतो.
नक्कीच पाहायला गेलं तर ओबीसी समाजामध्ये 350 पेक्षा जास्त जाती आहेत, त्यापैकी उपजाती खऱ्या अर्थानं जे काही ओबीसी बांधव आहेत त्या ओबीसी बांधवावर उपजातीवर मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या काळात अन्याय होणार आणि अशाच घटना जर घडत गेल्या तर या ओबीसी समाजाचा नक्कीच उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं समाज बांधवांना पण विनंती आहे की तुम्ही संयम राखा, शांत राहा. येणारा काळ आपला असेल, मात्र कोणी असं टोकाचं पाऊल उचलू नका आणि आपला संसार उघड्यावर पडू देऊ नका. माझ्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच सांगणं आहे, बांधवांनो शांत राहावं आणि येणाऱ्या काळात संयम ठेवून आपलं जीवन, आपला परिवार नक्कीच या ठिकाणी सांभाळावा ही विनंती करतो.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आरक्षणाचा विषय सुरू झाला, आज ओबीसीच्या आरक्षणामध्ये ओबीसीची मराठा समाजाने आरक्षणाची मागणी केली तेव्हापासून ओबीसी भयभीत झालेला आहे. परंतु परवा एक घटना घडली, कराडने आत्महत्या केली, आज देवळकरने आत्महत्या केली, अशा किती आत्महत्या होणार? आणि सरकारने याच्यावर तोडगा काढला पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे काहीतरी. अशा अनेक आत्महत्या ओबीसीमधून होत असल्या, हे तर कुंभार समाजाचे, कुंभार समाजाचा एक माणूस किती गरीब असतो हे सरकारला माहिती आहे आणि त्या कुंभार समाजाचं स्वतःचं कुटुंब भागवायचं, त्या मुलीचं शिक्षण करायचं, या माध्यमातून असं होत असेल तर मला वाटतं दुर्दैव आहे. मी खास विनंती करेल सगळ्याला, सगळ्या म्हणजे जे काही महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती करेल, बाबा आत्महत्या करणं हा काही पर्याय नाही. आपल्याला अनेक पर्याय आहेत, आपण लढलं पाहिजे, आपण रस्त्यावर गेलो पाहिजे, अनेक प्रश्न आहेत, अनेक जागेवर आपण हे सगळं करू शकतो, परंतु आत्महत्या करणं हा पर्याय नाही आहे. राज्य सरकारला विनंती करेल, आवाहन करेल की आज ही दुसरी आत्महत्या आहे ओबीसीमधली, म्हणजे या प्रकारच्या घटना परत घडू नये याची सरकारने दखल घेतली पाहिजे. आज ही मुलगी पोलीस भरती करते, वडिलाला वाटलं आता जर एवढा मोठा समाज ओबीसीत आला तर माझ्या मुलीला नोकरी मिळणार नाही, मग मी काय करावं? अशा माध्यमातून त्या माणसाने, कुंभार समाजाच्या माणसाने आत्महत्या केलेली आहे. मी सरकारला विनंती करेल की याच्यावर काहीतरी तोडगा काढा, निर्णय घ्या आणि या समाजाला, या ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, यांचा आरक्षणाला धक्का लागणार नाही, या निर्णयाचा तुम्ही तरी काहीतरी करा. आणि विनंती करेल मी महाराष्ट्रातल्या जनतेला की आपण आत्महत्या करू नये. अनेक पर्याय आहेत, पण अशा प्रकारची घटना आपलं कुटुंब रस्त्यावर पडतं आहे याची सुद्धा त्यांनी दखल घेतली पाहिजे. त्यामुळे मी सरकारला विनंती करतो की आपण याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आज ही मुलगी 2-3 वर्ष पोलीस भरती करते, तिला नोकरी मिळत नाही. शासनाने तिला नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे.
त्या मुलीसाठी त्यांनी हे केलेलं आहे आत्महत्या केली, कारण की मुलीचं शिक्षण झालं, नोकरी भेटत नाही. आत्ताच एक ताजी घटना झाली रेणापूरला, तर त्यानंतर तो अस्वस्थ होता.
काय बोलणं वगैरे काय झालं होतं का काही?
हा, बोलणं झालं होतं की बाबा आता माझ्या मुलीचं होणार कसं, त्याच्यामुळे तो त्रस्त होता जरा.
वय वगैरे किती होतं त्यांचं काय?
55 वर्ष.
बरं, दुसरी गोष्ट, आता सरकारला काय सांगणं आहे तुमचं?
सरकारला एवढंच की बाबा आता मुलीकडे लक्ष द्या.
त्यांनी या आरक्षणाच्या मुद्द्यावरून किंवा त्यांच्या घरामध्ये सातत्याने चर्चा होत गेली. त्या आमच्या कुंभार समाजातील व्यक्तीने जी आत्महत्या केली, त्यांनी असं घरामध्ये वारंवार बोलून दाखवले की बाबा आता हे हैदराबाद गॅजेट लागू झाले, त्यामुळं आपलं आरक्षण आता ओबीसी समाजाचं संपल्याच जमा आहे. आणि या छोट्या छोट्या जातीतील ते कुंभार समाजातून येत असल्यामुळं त्यांना 5 मुली आहेत, 5 अपत्य आहेत आणि त्यांची एक मुलगी पोलीसची प्रॅक्टिस करते. मग त्याला ते वारंवार त्या मुलीला म्हणायचं की बाई तू आता लागणार होती, पण आता हे आरक्षण गेल्यामुळं लागती की नाही लागती, अशा व्यथित होऊन असे वारंवार घरामध्ये चर्चा करून त्यांनी अशा आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. या टोकाच्या पावला उचलत असताना खरी तर शासनाला त्यांचा काही पुरावा लागतो की कशातून झाले, समजा चिठ्ठी आहे का, अमुक आहे का. परंतु ज्या वेळेस ते एकदम टोकाच्या भूमिकेत जातात, ज्यावेळेस त्यांचं मानसिक हे होतं, फार हँग होऊन जातं डोकं की बाबा आता काय करावं, एक तर आपली गरीब परिस्थिती आहे, आपल्याजवळ शेत जमीन नाही, आपण उपजीविका कशा जगाव्यात, का या लेकरं कसे नोकरीला लावावेत, यांचा संसार कसा उभा करावा, या चिंतेत व्यथित होऊन हे आरक्षण गेल्याच्या या मुद्द्यावरून त्यांनी आत्महत्या केली आहे. तरी माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की आता ओबीसीचा हा जो आक्रोश होत आहे की हा जो आत्महत्या वाढत आहेत, आम्ही वारंवार विनंत्या करीत आहोत आमच्या ओबीसी बांधवांना की तुम्ही बाबा आत्महत्या करू नका, असे टोकाचे पाऊल उचलून आपले संसार उघड्यावर पाडू नका. याकडे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी आमचे संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे सातत्यानं झटत आहेत, शासनाच्या निदर्शनास आणून देत आहेत, तुम्ही संयम बाळगा. परंतु आता आमची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला एवढी विनंती आहे की तुम्ही आता या गॅजेटर हे तात्काळ रद्द करून आमच्या ओबीसी बांधवांना काहीतरी दिलासा द्यावा.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.